तर त्या संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते, याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित, तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलायच्या नसतात, पण माझ्या कृतीतून तुम्हाला दिसेल. शेवटी आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोकं आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. आम्हाला या जिल्ह्यामध्ये रोजगार आणि आर्थिक दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते नियमाला धरून असलं पाहिजे. अनधिकृत, जसं आम्ही अनधिकृत मासेमारी संदर्भात कशा कारवाया सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या पारंपरिक मच्छीमारांना मदतच होणार आहे. पण जो 12 नॉटिकल माईलचा नियम लावलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मच्छीमारी करा, पारंपरिकांना पारंपरिकमध्ये करू, एवढाच माझा मुद्दा आहे. तसंच प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. सांगतो, काही विषयांमध्ये प्रशासनाच्या गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. मी ते सगळे मुद्दे घेतले की नाही, अवैध दारू घेतला, मटका जुगार घेतला, बीफ घेतलं, हां, ड्रग्ज घेतलं. ड्रग्ज आणि हा सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये गोवातून आता जो काय इथे केला जातो, त्याच्यामुळे आज आपली पहिलं फक्त सावंतवाडीपर्यंत विषय राहायचा, आता थेट कणकवली आणि खारेपाटणपर्यंत आलेला आहे. कुठे कुठे पुड्या विकल्या जातात 20-20 रुपयाच्या, कुठे कुठल्या कोण कोण ते ठेवतं, सगळ्या विषय माहिती आहे. आता हे जे बांगलादेशचे दोन ज्या महिला पकडल्या गेलेल्या आहेत ती रेल्वे स्टेशनवर पकडलेल्या नाही, कणकवलीच्या एका लॉजवर पकडलेल्या आहे. त्या लॉजवर 5 ते 6 हजारचं महिन्याचं कॉन्डमचं खर्च कसा असतो, खर्च का केला जातो, याची सगळी माहिती पोलिसांकडे पोचलेली आहे. त्याप्रमाणे कारवाई होणार, कोणालाच सोडणार नाही. मी तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये आता जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे.
म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. ह्या सगळ्या जे काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, तो तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले UP BP बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. जो कोण माझ्या जिल्ह्यामध्ये इथे व्यवसाय करतोय त्याच्याकडे त्याचे सगळे पुरावे हवेत मला, सगळे पुरावे. कोणी इथून फल विकायला येणार, फळ विकायला कोणी इथे सोफा विकायला येणार, पर्स विकायला येणार. आणि मी जेव्हा माहिती काढली, आता कणकवलीचं एक उदाहरण बाजारपेठाचं सांगतो, मी COला सांगितलं माहिती काढा कोण कोण आहेत. 16 UPचे लोक तिथे भेटले फेरीवाले, फ्रूट विकणारे आणि फेरीवाले. काय इंटेन्शन इथे येण्याचं? काय UPला धंदा होत नाही? आमच्या योगीजींच्या राज्यामध्ये तर सगळ्यांचा फायदा होतोय तिथे, मग इथे येण्याचं काय इंटेन्शन? या सगळ्या गोष्टीवर बारीक नजर ठेवली जाणार आता.
साहेब, बऱ्याच.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.